नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. येत्या काही दिवसामध्ये पावसामुळे अतिशय नुकसान झाले आहे, शेतकऱ्यांना अतिशय नको नको झाली आहे. पावसामुळे अतिशय शेतकरी वर्ग नाराज आहे. मोठ्या प्रमाणात शेतांचे बियांचे नुकसान आहे. आता उद्या परवा काय पावसाचा अंदाज आहे, पावसाचा लेटेस्ट अपडेट, आजचा हवामान अंदाज आपण गेल्या काही दिवसापासून आपल्यासाठी घेऊन येत असतो. आपण पाठीमागे पण सांगितलं होतं बघा, 18, 19, 20, 21 अतिशय तुफान पाऊस येणार. त्यानुसार महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सर्व ठिकाणी आता जे काय आहे पूर आलेला आहे. भरपूर जिल्ह्यामध्ये पूरजन्य परिस्थिती चालू झालेली आहे. ठाणे जिल्हा असेल, मुंबई जिल्हा असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, या बहुतेक ठिकाणांमध्ये तर आता 2 दिवस शासकीय सुट्टीसुद्धा जाहीर झालेली आहे. अजूनही पुढच्या 2 ते 3 दिवस अतिशय संकटाचे आहे. पुढचे 2 ते 3 दिवस अजूनही काळजी घेणं गरजेचं आहे. शासनातर्फे आपल्याला मेसेज येत आहे, जर आपल्याला खरंच गरज असेल तरच आपण बाहेर पडायचं आहे, अन्यथा काळजी घेणं महत्त्वाचं आहे. येत्या 2 ते 3 दिवस रेड अलर्टवर सर्व यंत्रणा आहे. पावसाचा आता अंदाज असा आहे, अजूनही पुढील 2 ते 3 दिवस मोठ्या प्रमाणात पाऊस महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, मोठ्या प्रमाणात पावसाबरोबर शेतीचं सुद्धा आता नुकसान होऊ शकतं. 20-21 ऑगस्टला मोठा धोका वाढलेला आहे. आता जी पेरणी केलेली आपण जी आहे ती वाया जाण्याची शक्यता आहे. कारण का बघा, याच्यामध्ये आपल्या सोयाबीनचं नुकसान होणार आहे, बाजरीचं नुकसान होणार आहे, ज्वारीचं नुकसान होणार आहे, मकाचं नुकसान आहे, शेतकऱ्यांचं नुकसान तर झालेलं आहे. इतरही अनेक ठिकाणी काही शेतकरी मृत्युमुखी सुद्धा पडलेले आहे. पावसामुळे भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झाले आहे. मराठवाडा विदर्भातील शेतकऱ्यांना अलर्ट देण्यात आलेला आहे. अनेक ठिकाणी आता ढगफुटी सदृश परिस्थिती आलेली आहे. मोठ्या प्रमाणात आता आपण काळजी घेणं महत्त्वाचे. 20-21 ऑगस्ट 24 तास पावसासाठी सतर्क राहा. आपली जनावरे असेल, आपली शेती असेल, आपले पिकं असतील, आपली गाई गोठे असतील, माणसं असतील, या सर्वांची काळजी शेतकऱ्यांनी घ्यायची आहे. त्याचबरोबर सिटीमध्ये सुद्धा भरपूर शेतकऱ्यांचे हाल झाले आहे, माणसांचे हाल झाले, कर्मचारी वर्गाचे हाल झाले आहे. रेल्वे व्यवस्था विस्कळीत झालेली आहे, रोड व्यवस्था विस्कळीत झाली, काही ठिकाणी ब्रिज वाहून गेले आहे. अतिशय नुकसानग्रस्त पाऊस येत्या 2 ते 3 दिवसापासून राज्यामध्ये झाला आहे. आता राज्यात अजून कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट आहे हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. रायगड असेल, पनवेल असेल, ठाणे असेल, सिंधुदुर्ग असेल, सातारा असेल, या 5 ते 6 समुद्र सपाटीपासूनच्या जवळच्या जिल्ह्याला आता रेड अलर्ट आलेला आहे. अरबी समुद्रात असे विशिष्ट वातावरण झालेलं आहे. याच्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्या पिकाची, आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या सामानांची, त्याचबरोबर आपल्या जे काही आपले जनावरे असेल यांची काळजी घेणं गरजेचं आहे. आता पुढील 8 ते 10 जिल्ह्यांमध्ये 2 ते 3 दिवस सरकारने यंत्रणा रेड अलर्टवर आली आहे. त्याच्यामध्ये मुंबई असेल, मुंबई उपनगर असेल, मुंबई शहर असेल, त्याचबरोबर ठाणे असेल, पालघर असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पुण्याचा काही भाग असेल, त्याचबरोबर सातारा असेल, इकडं विदर्भात सुद्धा हिंगोली असेल, मलकापूर असेल, अहिल्यानगर असेल, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात रेड अलर्ट किनाऱ्यावरती दिलेल्या पर्यटकांना विनंती आहे की आपण विनाकारण पर्यटन करू नये, आपल्या जीवाशी खेळू नये. कारण का बघा, हवामान अंदाज आता मोडवरती आलेला आहे, ॲक्टिव्ह मोडवरती आलेला आहे. या 4 ते 5 जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे. बघा, सातारा असेल, सांगली असेल, या ठिकाणी आपण रेड अलर्ट दिसत आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी ऑरेंज अलर्टसुद्धा दिलेला आहे, काही ठिकाणी ग्रीन अलर्ट आहे. सातारा, पुणे, सोलापूर या 2 ते 3 जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात काळजी घेणं गरजेचं आहे, कारण का इथे अतिवृष्टी होऊ शकतं. पुणे शहरामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, 1-1 2-2 फुटांपर्यंत बिल्डिंगमध्ये सुद्धा पाणी घुसल्याचं आपल्याला दिसत आहे. रेड अलर्ट सरकारने जाहीर केलं आहे. येत्या 2 ते 3 दिवस अजूनही असाच प्रकारचा रेड अलर्ट जर राहिला तर जनावरांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे, शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. आपल्या परिसरात आजच्या मितीला वातावरण कसं होतं, किती पाऊस झालेला आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबायला प्रेस करायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आपल्या ठिकाणी किती नुकसान झालं आहे आणि याचं सरकार पॅकेज जाहीर करणार का. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.